गुरमीत मस्तीत जगायचं नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शपथविधी घेऊन 48 तासही उलटले नाही तोच जरांगे पाटलांनी विषय खोल केलेले हे स्टेटमेंट. जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीसांचा तसाही राजकीय 36 आकडा. फडणवीसांच्या आमदारांना सांगून पाडायची भाषा केलेल्या जरांगे पाटलांचा जलवा यंदा मात्र चालला नाही. फडणवीस जरांगेंना पुरून उरले. मराठा आंदोलनाची जरांगे इफेक्टची धार कमी करत आमदारांचा शंभरी पार आकडा गाठला. शिंदेंना ओव्हरटेक करत मुख्यमंत्री देखील झाले. पण पुन्हा एकदा फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाचं टायमिंग आणि जरांगेंच्या अल्टिमेटमची वेळ एकच झाली. गुरमीत मस्तीत जगायचं नाही अशा शब्दात जरांगे पाटलांनी नव्या कोऱ्या फडणवीस सरकारला शिंगावर देखील घेतलं. म्हणूनच फडणवीस सरकारच्या काळात जरांगे पाटील पुन्हा एकदा महाराष्ट्रव्यापी आंदोलन काढणार का? जरांगे पाटील वर्सेस फडणवीस यांच्यातील राजकीय धार आणखीनच तीव्र होणार की यावर तोडगा निघत मराठ्यांना आरक्षण मिळणार? नेमकं राजकारणाच्या पडद्यावर काय घडतंय तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर कट आणि साध्या सोप्या भाषेत समजावून सांगतोय. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. सरकार स्थापन झाल्याबद्दल महायुती सरकारला शुभेच्छा, पण सरकारनं 5 जानेवारीपर्यंत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या पूर्ण करायच्या, नाहीतर मराठे पुन्हा आंदोलनात उभं राहून सरकारला परेशान करणार. मराठा आणि कुणबी एक आहे हा विषय मार्गी काढायचा, 2004च्या अध्यादेशात दुरुस्ती करायची, यांसह 7 ते 8 मागण्या आम्ही याआधी सरकारकडे केलेल्या आहेत, त्यांनी त्या पूर्ण मार्गी काढायच्या, नाहीतर सरकारला पुन्हा एकदा मराठ्यांचा हिसका दिसणार. गुरमीत आणि मस्तीत जगायचं नाही. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रात महायुती सरकारचं नवीन व्हर्जन सत्तेत बसल्यानंतर manoj jarange patil यांनी दिलेल्या या शुभेच्छा, अर्थात यात शुभेच्छा कमी आणि अल्टिमेटम जास्त होता. जरांगेंना अपेक्षित असा निकाल न लागल्यामुळं अर्थात त्यांच्याकडून अशाच धारदार शब्दांची अपेक्षा होती. त्यातही devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानं जरांगे पाटील यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल ते आपल्याला वेगळ्या शब्दात सांगायची गरज पडणार. खरं तर मुख्यमंत्री पदाची बोलणी सुरू झाल्यापासूनच अनेक जण फडणवीस मुख्यमंत्री झाले तर जरांगे पाटील आपल्या आरक्षणाचा लढा तीव्र करणार अशी मांडणी करत होते. झालं देखील तसंच. मुख्यमंत्री पदाची फडणवीसांनी शपथ घेतल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांना नवाकुरा अल्टिमेटम दिलाय. अल्टिमेटमची तारीख आहे 5 जानेवारी. या एका दिवशी मराठा आणि कुणबी एक आहेत, 2004 GR ची दुरुस्ती यासोबतच आरक्षणासंबंधीच्या 5 ते 6 मागण्या येत्या 5 तारखेला सरकारने पूर्ण करायच्या. जर तसं झालं नाही तर पुन्हा एकदा आरक्षणाचा लढा तीव्र करण्याचा संदेश मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. खरं तर आम्हाला हवा तो आमदार, हवं ते सरकार सत्तेत बसून आम्ही आरक्षण घेणारच, हा निवडणुकीच्या आधीचा जरांगे पाटलांचा कॉन्फिडन्स कुठे आणि पुन्हा एकदा कधीच पूर्ण न होणारा मागण्यांचा अल्टिमेटम कुठे?
लोकसभेच्या पराभवाचे उट्टे काढत देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंच्या प्रेशर पॉलिटिक्सला शून्यात नेऊन ठेवलं. अर्थात लोकसभेला जरांगे पाटलांनी जशी थेट राजकीय भूमिका घेतली होती, ज्याचं अपेक्षित असं यश त्यांना मिळालं होतं, तशीच भूमिका ते विधानसभेला कायम ठेवू शकले नाहीत, हे त्यातलं सत्य. एकतर भूमिका घेण्यासाठी ताटकळत राहणं आणि जेव्हा भूमिका घेण्याची वेळ आली तेव्हा निवडणुकीतून माघार घेणं, यामुळं जरांगे पाटलांची क्रेडिबिलिटीवरच अनेकांनी शंका घ्यायला सुरुवात केली होती. भाजपच्या एक हे तो सेफ है या नाऱ्यापुढं जरांगेंची मराठा आरक्षणाची तीव्रता फारच फिकी पडली. आपली मराठा आरक्षण विरोधी भूमिका लोकांमध्ये तयार करू नये फडणवीस यांनी मात्र संपूर्ण प्रचाराच्या काळात या गोष्टीला पद्धतशीरपणे बगल देत दुसरेच विषय झुंजवत ठेवले. त्याचंच फळ म्हणून फडणवीस मुख्यमंत्री पदाच्याच खुर्चीवर आहेत. अर्थात ज्या फडणवीसांना डॅमेज करत जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची धार धारदार केली होती, तोच माणूस मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यामुळं जरांगे इफेक्ट संपलाय. जरांगेंच्या मागे आता लोक नाहीयेत, जरांगे इरा खतम हो गया अशा चर्चा विरोधी गोटातून होऊ लागल्या. गोपीचंद पडळकर आमदार होणं, भुजबळांनी दणक्यात येवल्यातून सीट काढणं आणि निकालानंतर लक्ष्मण हाकेंनी केलेला जल्लोष यामुळे मराठा एकजुटीचा मोठा प्रश्न पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या पुढे आ वाचून उभा राहिलाय. जरांगे पाटलांनी आंदोलनाचा इशारा दिलाय खरा, पण त्याला पहिल्या इतका जनसमुदाय लाभेल का हा तसा मोठा प्रश्न आहे. कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून झालेल्या सोशल इंजिनिअरिंगमध्ये जरांगे पाटलांची इमेज महाविकास आघाडीच्या गोट्यातील अशी करण्यात आल्यानं राजकारण विरहित समाज एकत्र करण्याला त्यांना यंदा बऱ्याच मर्यादा येताना दिसते. त्यामुळे त्यांच्यासाठी आरक्षणाची ही जमिनीवरची लढाई आता वाटते तितकी नक्की सोपी राहिलेली नाहीये. त्यामुळं जरांगे पाटलांच्या गरमीत मस्तीत जगायचं नाही या अल्टिमेटमला अजूनही सिरियसली घेताना दिसत नाहीये. त्यामुळे राजकारणातील चाणक्यानं ज्या पद्धतीने विरोधातील 84 वर्षाचा योद्धा, हाताच्या पंजाची विदर्भातील हवा आणि मशालीची सहानुभूती काढून घेतली, अगदी त्याच शिताफीने मराठा आरक्षणाच्या राजकीय मुद्द्याला देखील पद्धतशीर साईडलाईन करत आता मुख्यमंत्री पदावर ठाण मांडले. म्हणूनच मराठा आरक्षणासाठी आता नुसते अल्टिमेटम देऊन भागणार नाही. मनोज जरांगे पाटलांना फक्त बोलून नाही तर आता मराठा आरक्षण घेऊन दाखवण्याची वेळ आली. त्यामुळे आता येणाऱ्या काळात फडणवीस सरकारच्या विरोधात ते नेमकी काय भूमिका घेताना दिसेल त्यावरच पुढील सर्व राजकारणाची दिशा अवलंबून असणार आहे, एवढं तरी आता आपल्याला म्हणता येऊ शकतं. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे यंदाही मराठा समाज सिरियसली बघेल का? फडणवीस मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही तोडगा काढू शकतात का? तुमचं मत, प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी Hello Maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.